नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कराड उत्तर मतदारसंघातून मराठा समाजाचे उमेदवार म्हणून ज्यांनी उमेदवारी दाखल केली होती ते हिंदकेसरी संतोष वेताळ आणि मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरून त्यांनी माघार देखील घेतली, यांच्याशी बातचीत करणार आहे. तर त्यांची माघार घेण्यामागची काय नेमकी भूमिका होती आणि इथून पुढच्या काळात कसं त्यांचं एकूणच भूमिका असणार आहे या संदर्भात चर्चा करूया. चला आबा, नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि माघार घेतली, कारण काय?
मी मनोज जरांगे यांच्या मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने उमेदवार अर्ज दाखल केला होता. त्यांनी सांगितलं होतं की 3 तारखेला निर्णय घेतो. 3 तारखेला जर मी महाराष्ट्रामध्ये माझ्या मराठा क्रांतीच्या विधानसभेला सीटा लढवणार असला तर तुम्ही अर्ज ठेवायचा किंवा काढायचा. त्याप्रमाणे त्यांनी जाहीर केली भूमिका काढा म्हटलं तर आम्ही सगळ्यांनी दादांच्या निर्णयास स्वागत करून माझा उमेदवार अर्ज पाठिंबा घेतला.
आता इथून पुढची तुमची भूमिका काय असणार आहे?
मी आता महाविकास आघाडी बाळासाहेब पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. माझी भूमिका महाविकास आघाडी बरोबर आहे.
राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न जो गंभीर झालाय तो येणाऱ्या काळात सुटेल का, काय वाटतंय?
या महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्र पवार साहेब ते मराठा आहेत, ते 100% या आरक्षणाचा प्रश्न सोडवतील अशी मला एक मराठा तरुण म्हणून आशा आहे. म्हणून आम्ही बाळासाहेब पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे महाविकास आघाडीचा.
मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश करू नये यासाठी छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके हे वारंवार प्रयत्न करत असतात.
समाजा माझ्या सुद्धा बरोबर ओबीसीतला अनेक माझे राम समाज असतील, धनगर समाज असतील, बेलदार समाज, सर्व मित्र माझे आहेत. पैलवान मंडळी असतील किंवा माझ्या व्यवसायातली मंडळी असतील, आमच्या गावातील लोक असतील. छगन भुजबळ 3.5 वर्ष जेलमध्ये राहून आले, तेव्हा पवार साहेबांच्या बरोबर होते. त्यावेळेला त्यांनी ओबीसीना मुंबईमध्ये मोर्चाला पाठिंबा सुद्धा दिला नाही, त्यावेळेला त्यांनी आठवलं नाही. पण ज्याला महायुतीची दिशा ठरली भाजपची बी टीम म्हणून यांनी मराठ्यांना विरोध करायचा, स्वतःचं घर भरायचं ओबीसीच्या नावावर, हे धंदा तिने आज 25-30 वर्ष चालू ठेवला आहे. तो अखंड आज तागात चालू आहे. ही ओबीसी समाज ओळखून आहे त्यांचा धंदा काय चालू आहे. लक्ष्मण हाके पहिल्यांदा शिवसेनेत होते. शिवसेनेत त्यांनी लोकसभेची उमेदवारी मागितली उद्धव साहेबांना, परत त्यांना ती उमेदवारी मिळाली नाही. शिवसेनेतनं अपक्ष ते उभे राहिले, त्यांचं डिपॉझिट पण राहिलं नाही, समाज पण मागं राहिला नाही आणि कुठलाच समाज त्यांच्या मागं राहिला नाही. म्हणून त्यांना परत ओबीसी आठवलं. म्हणून जरांगेच्या गावाकडे जाताना त्यांनी रस्त्यालाच आंदोलन केलं. त्यांनी लक्ष केंद्रित आपल्या स्वतःवरती वयासाठी तिथं लक्ष केंद्रित केलं, तिथं आंदोलन केलं, तिथनं उठले आणि पुण्यात बारमध्ये गावले. असा नेता ओबीसीचा नेता होऊ शकतो का? हा माझा ओबीसी समाजाला आणि महाराष्ट्रातल्या सर्व समाजांना माझा एक प्रश्न आहे पैलवान म्हणून. जो बारमध्ये दारू पिऊन फिरतो तो समाजाचा नेता होऊ शकत नाही.
तर एकूणच मराठा आरक्षणाबाबत जी काही भूमिका आहे ती संतोष वेताळ यांनी स्पष्ट केली आहे आणि ओबीसींचे जे नेते आहेत ते नेमके कुठं कुठं सापडतात हे सुद्धा सगळ्या लोकांना माहीत आहे आणि अशा लोकांना ओबीसी समाजाने नेता करू नये असं मत हिंदकेसरी संतोष वेताळ यांनी व्यक्त केले.